पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. घराचे स्वप्न करा एका छताखाली पूर्ण, अशाच प्रकारे महा एक्सपोने आणले आहे होम ड्रीम जबिंदा लॉन्स इथे सुरू आहे. आज शेवटचा दिवस आहे, तरी ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
योगेश झवर, मी औरंगाबादलाच कार्यरत आहे. ह्यावेळेला क्रेडाई एक्सपोला मी आज व्हिजिट दिली. आज सकाळपासूनच इथं एकदम पॉझिटिव्ह वातावरण दिसतं आहे आणि अ, जसेच उद्घाटन झाले तसेच इथे लोकांची लगबग चालू झालेली आहे, बाहेरचे कस्टमर येणे चालू झालेले आहे. तर खरंच यावेळेला पॉझिटिव्ह माहोल आहे आणि क्रेडाईने जे ह्यावेळेला वातावरण निर्माण केलेलं आहे आणि एक्झिबिशनची स्टाईल, एंट्रन्स गेट वगैरे आहे, एकदम छान असे आकर्षित बनवलेले आहे. म्हणजे जे येणारे लोक आहेत त्यांना ते अ, येण्याची आज इच्छा होत राहील. तर अम, क्रेडाईने खरंच खूप छान काम केलेलं आहे. त्यावेळेला क्रेडाईला आमच्यातर्फे शुभेच्छा.
हे किती दिवसाचे एक्झिबिशन आहे सर?
काय बोलले?
हे किती दिवसाचे एक्झिबिशन आहे?
हे जवळपास अ, पुढचे पा पाच दिवस हा एक्झिबिशन चालणार आहे. तर मी लोकांना विनंती करेल तर लोकांनी इथं भरभर येऊन अ, नक्कीच प्रत्येक स्टॉलला व्हिजिट द्या.
किती स्टॉल आहे सर एकूण?
तुम्हाला नक्कीच
एकूण एकूण किती स्टॉल आहे अंदाजे?
स्टॉल.
ठीक आहे.